प्रमुख साहेबांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. मी किसनराव खुडे, दलित विकास आघाडीचा उत्तर विभागाचा अध्यक्ष या नात्याने मी सांगतो का त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आले त्याच्यात.
बोला, काय बोलताय, कसं आहे?
साहेब, मला एवढंच बोलायचं आहे का आमच्या गरिबांच्या जे कागाळ्या आहेत ह्या यांनी मिटवाव्यात, एवढंच आमचं मागणं आहे त्यांच्याकडं. दीपक पंचरास प पंचमुख यांच्याकडे आमचं दुसरं काय मागणं नाही. वीस तारखेला आम्ही आमचं पूर्ण मतदान करून आम्ही त्यांना विजयी करू एवढं आमचं म्हणणं आहे. रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सांगितलंय मगाशी नाव त्यांना.
Maharashtra Police News चोवीससाठी आंबेगाव तालुका प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.